कसं पाहिलं बैला?
एकदम लय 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 तुफानी फेरा, डायरेक्ट पॉवरफुल.
हा ना.
पॉवरफुल पळाले डायरेक्ट, सांगूच नको, तोरच नाही.
हा.
गौऱ्यानं महाकालला.
हा ना.
ड्रायव्हर जिंकला का?
100% सगळी दूर.
हाय गायस, तर आपण चाललोय आशानला शर्तीला. आलोच आलोच.
मग चिकुला आणलं ना, चिकुला मी आणलाय, चिकुला आणलाय मी, आणलाय आणलाय. हा, ते एक वाट-
थोडी पुढे घेऊ.
आतला पहिले वासरू बोलतो रे हो खास.
चल चल, माग माग.
मला पैसे देतो लवकर आता. आता पहिले मला दे.
हा जमले का जोडी? हा नेलं का?
ते नेलं.
श्री भैरवनाथ प्रसन्न आनंद प्रदीप केणी चिंचपाडा पनवेल फक्त बैलजोडी सई डावी दोन बादल्या एक होता होते यांनाच्या मैदानात मालिक सौ व वीरेश कराळे यांचा पुष्पा बिंजोरच्या गुळाचा मानकरी आपला अभिनंदन.
चला पाहिजे
गाडी बघा बिंजोरचे.
बघा मैदानात सुंदर शरद जमलेले चोरोबा प्रसन्न 100 रुपये बोंबोली विरुद्ध
यशपुरा प्रसन्न दुर्वा त्यांच्याकडून घ्या. साजन ड्रायव्हर पिंपळोली यांना संतोष मोहिते नसरापूर यांच्याकडून 2000चं बक्षीस आपण त्यांच्याकडून घ्या. धनराज कृष्णा पाटील वासुली हे बिंजोरच्या गोळ्याचे मानकरी धन्यवाद. सुंदर गाडी आणली आमचे बालकृष्ण मात्रे वळाली.
कालेश्वर प्रसन्न भिंगारे विरुद्ध जहाज शेठ आणि जोशी तुकाराम शेठ बिराडे यांना आजच्या मैदानात जुळली सोमजाई माता प्रसन्न तांबे सोमनाथ शेठ डोळे माफ करा.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद. सुंदर शर्यत चालू आहे मैदानामध्ये. तसा जॉकी गाडी आणतोय बघा. हर चालू आहे या ठिकाणी लढत चालू आहे. दोन्ही ड्रायव्हर बघा कसं थाप मारतात.
आणि वीर फार्म वाशे पनवेल
गुलाब ग्रुप नेरे पनवेल आजच्या मैदानात मानकरी.
रानुमाता प्रसन्न कैलासवासी गोपीनाथ मरे चिंतेकर दापोली पारगाव बिंजरचे गुलालाचे मानकरी 200 रुपयाचं बक्षीस.
आणि खुश 14 बिंदूला
युवराज गेला.
गाडी आली पाहिजे. बालू बालू सुंदर गाड्या दोन्ही ड्रायव्हर सुंदर गाड्या आणतात बघा. चला खेळून पडवले आपण पण बैला काढायचे आणि सामने आल्याला पण सांगायचे बैला.
वैभव ड्रायव्हर जरा हात करा असा. हा बालू भाऊ बोला. बालू भाऊ ज्या आईचे गांध्या त्याला दिला कोणी आई जाऊ वाड्याला. यायचे गांध्या नाही मी त्यानेच झालाय.
डावी कुठली, उजवी कुठली सांग मला. उजवी डावी, उजवी हा, ही डावी. मोठी मोठी रट्टी रट्टी बागला ही आणि जात ए झाली का?
घेऊ चल मोरू दे.
मला पक्षी आलेला बघा इथं.
कुठे?
मोरीचं नाव काय आपल्या?
देवश्री.
देवश्री मयूरलत यांचा पक्षा आणि परवीन ड्रायव्हर टेंबरी. पादापादी 500 घे, 500, 500ची नोट आहे बघ, 500ची.
हा मोबाईल पडा. युवराज किती दिलं?
खैरी. ए पोरांना फोटो काढते का सर्वांना?
आताच मोहन शेठचा बैल जिंकून आलाय.
बैल कुठला हा?
वडवलीचा.
शरद झाली का?
झाली झाली.
नाव काय बाहेर?
भवऱ्या.
कोणत्या साईडनं उसकलं?
डाव्या.
अच्छा, कसं मारली बैला?
एकदम लय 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 तुफानी फेरा, डायरेक्ट पॉवरफुल.
हा ना.
पॉवरफुल पळाले डायरेक्ट, सांगूच नको, तोरच नाही भवऱ्यानं महाकालला.
हा ना. हा ना, अच्छा, चांगली गोष्ट आहे.
चांगली. मस्त गुलाल टाकला.
परत आता कुठल्या अड्ड्यात दिसणार आहे तुम्ही?
आता आम्ही पार्टीच्या अड्ड्यात दिसणार.
बाड्डीच्या अड्ड्यात. तिथं पण पॉवरफुल असणार का तुम्ही?
हा, पॉवरफुल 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 असणार.
हा ना, दोन्ही साईडनं असा का?
आम्ही दोन्ही साईडनी केलो होतो.
बरोबर आहे. आपल्या शेट पडके शेट बोललेले आहेत, दोन्ही साईडने केलेलं तोच बादशाह.
हा, पडक्यांचा आम्ही मान ठेवतो, आम्ही दोन्ही साईडनी पळवतो.
अच्छा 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 अच्छा, चांगली गोष्ट आहे. चला ठीक आहे. काय म्हणा लागला गेट टाटा. पुढे घे मामा, पुढे घे.
यो वरती बघतो भाई यो.
असे झाले ना 2000 इकडे आलं तर जायचे गाण. ए बास बास. नाही नाही, इकडे नाही आलं, इकडे नाही.